नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. सोशल मीडियावरची ही एक पोस्ट मी वाचली. ही सिद्धार्थ शिनगारे, छत्रपती संभाजीनगर इथले आहेत, यांची ही पोस्ट, यांच्या नावाने ही पोस्ट फिरते आहे. तर त्यांच्याशी माझा वैयक्तिक काही संपर्क नाही आहे, अजून तरी नाही आहे, पण त्यांची ही पोस्ट मला खूप आवडली. त्यांची परवानगी न घेता मी तुमच्यासाठी या पोस्टवर चर्चा करणार आहे. तर ही खूप महत्त्वाची पोस्ट आहे आणि ही बौद्ध समाजाबद्दल ही पोस्ट लिहिलेली आहे आणि त्याचं जे बौद्ध समाजामध्ये जी प्रगती झालेली आहे, थोड्याच दशकांमध्ये प्रचंड प्रगती या समाजाने केलेली आहे आणि ही खऱ्या अर्थाने केलेली आहे, जमिनीवरची प्रगती आहे. मी परदेशात राहतो आणि मी भारतात देखील राहिलेलो आहे. शहरांमध्ये, उच्च संस्थांमध्ये, मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये काम केलेलं आहे आणि ग्राउंडवर देखील काम केलेलं आहे. वेगवेगळ्या शिक्षण संस्था बघितल्या आहेत, सरकारी अधिकारी, ऑफिसर्स हे सगळे बघितले आहेत. आणि हे जे म्हणणं आहे यांचं की बौद्धांची प्रगती झाली आहे, this is 100% true. तर त्याच्याबद्दल त्यांनी कारणमीमांसा केली आहे की लोकांना असा गैरसमज आहे की यांना आरक्षण मिळालं म्हणून यांची प्रगती झाली, बस आरक्षणामुळे प्रगती झाली असं अनेकांना वाटतं. परंतु आरक्षण हा एक छोटासा भाग आहे त्यांच्या प्रगतीचा, तो महत्त्वाचाच आहे, परंतु it is just one part. बाकीचे कुठले कुठले भाग आहेत, तर याच्यावर जी कारणमीमांसा आहे ही बौद्धांना केवळ लागू होत नाही, ही सगळ्यांचीच डोळे उघडणारी कारणमीमांसा आहे. म्हणजे ज्यांना स्वतःला वाटतं की आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही ब्राह्मण आहोत, आम्ही हे आहोत, आम्ही ते आहोत, आम्ही मराठा आहोत, आम्ही कुणबी आहोत, आम्ही माळी आहोत, राजपूत आहोत, सगळ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात ज्यांच्याकडे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय मागासलेपण आहे, असे समाज की जे आज आरक्षणासाठी भांडतायत किंवा वेगवेगळ्या हक्कांसाठी भांडतायत, या समाजाने बौद्ध समाजापासून काय शिकलं पाहिजे? अर्थात बौद्ध समाजातला प्रत्येक व्यक्ती हा अशा प्रकारे एनलाईट झालेला आहे आणि तो किंवा ती या मार्गावर चालतायत अशातला भाग नाही. तिथेही प्रचंड मागासलेपण आहे काही ठराविक लोकांमध्ये, अंधश्रद्धा आहेत अजूनही, मोठ्या खुळचट कल्पनांमध्ये ते आहेत आणि मागासलेले आहेत अजूनही. परंतु इन जनरल जर गेल्या 70-75 वर्षाचा इतिहास बघितला की ज्याच्यामध्ये बाबासाहेबांनी हा जो कानमंत्र बौद्ध समाजात दिला तो सगळ्यांना दिला, पण बौद्धांनी जो ज्या पोटतिडकीने पर्सनली घेऊन इम्प्लिमेंट केला, पर्सनल लेवलला, सामाजिक लेवलला, तेवढा तो इतर समाजांनी केलेला नाही. तर त्याचा कुठले कुठले ह्या गोष्टी आहेत, त्यांनी 10 फॅक्टर चर्चा केलेली आहे या पोस्टमध्ये. पहिला जो आहे तो विज्ञानवादी दृष्टिकोन बौद्धांनी इन जनरल हा आत्मसात केलेला आहे आणि हा जो आहे त्यांनी जुन्या अंधश्रद्धा, जुन्या चालीरीती, वाईट परंपरा, भाकडकथा, पुराणकथा, देव देव्या, देव्हारे अंगात येणे हे सगळं बौद्धांनी इन जनरल सोडून दिलेलं आहे. आणि त्याच्याऐवजी बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धाचा विज्ञानवादी दृष्टिकोन त्यांनी स्वीकारला आणि पुराव्याशिवाय गोष्ट स्वीकारायची नाही, तथ्याशिवाय आत्मसात करायचं नाही, अंगीकारायचं नाही, हे जे तत्त्व आहे बाबासाहेब आंबेडकरांचं, भगवान बुद्धाचं, हे बौद्ध समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला अंगीकारलेलं दिसून येतं. दुसरा मुद्दा जो त्यांनी घेतला आहे तो म्हणजे बौद्धांनी, म्हणजे ज्यांनी जुना ब्राह्मणी मार्ग सोडला आणि नवीन ते नवबौद्ध झाले, यांनी ब्राह्मणी धर्मग्रंथ सरसकट नाकारले. म्हणजे मनुस्मृती, वेद, रामायण, महाभारत, ब्राह्मण्य, स्मृती, पुराण, भगवद्गीता या सगळ्या धर्मग्रंथांची चिकित्सा करून बौद्धांनी हे धर्मग्रंथ बाजूला सारलेले आहेत. आणि याचं रिझल्ट असा झाला की ते एक वैचारिकतेकडे गेले, रॅशनॅलिझम, विवेकवादाची कास त्यांनी धरली आणि म्हणून त्यांची प्रगती झाली आहे. कोणतंही क्रियाकर्म ब्राह्मणांच्या हातून करून घेणार नाही, हे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञेचा भाग आहे, हा बऱ्यापैकी बौद्ध समाजात जसाच्या तसा इम्प्लिमेंट केला जातो. आणि मी बघितले आहेत की जे शिकलेले वैचारिक बौद्ध असतात आणि मेजॉरिटी समाज हा जागृत झालेला आहे, ते हे तत्व तंतोतंत करतात. ब्राह्मणांचा हस्तक्षेप 100% बंद करण्याचं महान कार्य बौद्धांनी केलं आहे आणि 22 प्रतिज्ञेच्या माध्यमातूनही त्यांनी प्रेरणा घेतली आहे. ज्या कोण्या जातीला भारतात प्रगती करायची असेल त्यांनी हे अशा प्रकारचं आचरण बौद्धांचं अनुसरण करायला हरकत नाही, याच्याने प्रगती होईल असं या पोस्टमध्ये म्हटलं आहे. चौथा जो मुद्दा त्यांनी म्हणला आहे की जातीने जे कामं ठरवून दिले होते ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये ते बौद्धांनी इन जनरल नाकारलेले आहेत. तुम्ही गावोगावी जा, आता माझ्या गावामध्ये मी लहानपणी ज्या वेळेला आमचा गावाचा महारवाडा अजूनही आहे, तिथे ते लोक जे कामं करत होते त्यातले बहुतांश लोक आता महारवाडा सोडून गेलेले आहेत आणि जे आहेत ते शिकलेत, ते चांगल्या पोझिशनमध्ये काम करतायत, ते कुठेतरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतात किंवा ते शहराला येऊन जाऊन काम करतात किंवा शिकून ते नोकऱ्या करतायत किंवा काहीतरी छोटे मोठे व्यवसाय करतायत, कोणी रिक्षा चालवत आहे, कोणी टपरी चालवत आहे, परंतु त्यांनी जातीने ठरवून दिलेले कामं ते सोडलेत. म्हणजे त्यांची जी पिढीजात त्यांना कामं होते, मेलेले जनावरं ओढणे, मेलेल्या माणसाचा दुसऱ्या गावात निरोप देणे, भाकर वाढमाय म्हणून येसकरी करणे, दोन शेतकऱ्यांच्या बांधांचे भांडण मिटवणे, दोन गावांच्या सरहदीचे भांडण मिटवणे, चांभाराला कातडी विकणे, गावाचे रक्षण करणे इत्यादी सगळे कामं त्यांनी सोडून दिलेले आहेत. हे महार जातीला कामं दिलेले होते ते आता जवळजवळ 100% नाहीसे झालेले आहेत. या महारांमधून जसे बौद्ध झाले तसे.
पाचवा मुद्दा आहे की बौद्धांमध्ये शिक्षणाचा प्रचंड ध्यास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः उच्च विद्याविभूषित होते. त्यांना आदर्श मानून बौद्धांनी शिक्षण सुरू केलं आणि आज बौद्ध समाजामध्ये हजारो डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, वेगवेगळ्या क्षेत्रामधले कर्मचारी, अधिकारी, उच्च शिक्षित असे लोक आहेत. आणि त्या शिक्षणाच्या मूळ प्रेरणेमुळे आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ग्रॅज्युएट हे बौद्ध समाजात आहेत असं या पोस्टमध्ये म्हटलं आहे. आता मी हे स्टॅटिस्टिक्स कुठनं आलं आहे मला माहीत नाही, पण ही पोस्ट दावा करते, कारण बौद्धांची संख्या खूप आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे ब्राह्मणांपेक्षा जवळजवळ ते 3-4 पट त्यांची 4 पट तरी संख्या असणार आहे. शिक्षणाच्या बाबत बौद्धांची टक्कर ही ब्राह्मणासोबत सुरू आहे, म्हणून बौद्धांची प्रगती झाली आहे. आता ही सकारात्मक कॉम्पिटिशन आहे, हिला कुठेही आपण निगेटिव्हली कोणी ब्राह्मणांनी घेऊ नये किंवा इतर जातीने घेऊ नये की त्यांनी 70 वर्षामध्ये हे एक पर्सनल लेवलला चॅलेंज घेतलं की आम्ही एवढे हजारो वर्ष मागे राहिलो, आता आम्हाला वेळ नाही, आम्हाला we must progress. आणि आम्हाला एक मोटिवेशन मिळालेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी रस्ता दाखवलेला आहे, लाईट दाखवलेला आहे, आम्हाला आता चालणं भाग आहे. सहावा मुद्दा, त्यांनी संघर्ष करायची तयारी ठेवली आहे. बघा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बौद्धांवर अन्याय झाला, कुठे त्यांच्यावर अट्रॉसिटी झाली तर मोठ्या संख्येने बौद्ध लोक एकत्र येतात आणि आवाज उठवतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे राजकीय लोक असोत, संघटना सामाजिक क्षेत्रातले असोत किंवा नोकऱ्या करणारे असोत किंवा व्यवसाय करणारे असोत किंवा काही न करणारे असोत, साधे गृहस्थ असोत, हे सगळे लोक आवाज उठवतात, रस्त्यावर येतात आणि मोर्चा आंदोलनं करतात. अगदी राजकीय लोकांना ते धारेवर धरतात. त्यामुळे त्यांची जी संघर्ष करण्याची तयारी आहे ही केवळ फक्त बौद्धावर अन्याय झाला म्हणून नाही, ते संविधानावर काही कोणी अन्याय केला तरी करतात, कोणी देशाचा कोणी अपमान केला तरी रस्त्यावर उतरतात. म्हणजे कुठेही समतेला, संविधानाला, वैचारिकतेला कोणी आव्हान दिलं तर त्याच्यासाठी बौद्ध मंडळी हे रस्त्यावर उतरताना दिसतात आणि भांडताना दिसतात अनेकदा. या संघर्ष करण्याच्या तयारीमुळे हा समाज जो आहे हा अन्याय सहन करत नाही आणि म्हणून याचं एक स्वाभिमान या समाजामध्ये जागृत झालेला आहे. आणि कुठल्याही समाजाला जर प्रगती करायची असेल तर तुम्ही लाचाराची, गुलामाची भावना मनात ठेवून तुम्ही प्रगती नाही करू शकत. म्हणून हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे सहावा. सातवा, ज्ञानाची प्रचंड आवड आहे. म्हणजे एज्युकेशन फक्त घेऊन थांबत नाही हा समाज. आता मी देखील बघतो मित्रांनो, इथे UK सारख्या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाने संघटना चालतात, USमध्ये, युरोपमध्ये. मी मागच्या वर्षी ओमानमध्ये AIM नावाची एक Association of Ambedkarite International Mission म्हणून ऑर्गनायझेशन आहे. तर त्यांनी इतका मोठा कार्यक्रम तिथे ओमानमध्ये आयोजित केला आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत साऊथ इंडिया ते नॉर्थ इंडिया ते गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र इथले सगळे जे आंबेडकराईट लोक होते हे सगळे एकत्र आले होते. हॉल तुडुंब भरला होता. आणि हे ओमानसारख्या देशामध्ये, तर बाकीच्या देशांमध्ये किती ॲक्टिव्हिटी आहेत विचार करा. आणि ह्या कार्यक्रमांना यायचा उद्देश हा आहे की ह्या सभा, कॉन्फरन्सेस, चर्चासत्र, परिसंवाद, भाषणं, व्याख्यानं अशा आयोजित करणे, त्यांचं अशा ठिकाणी वक्त्यांचं ऐकून घेणे की कोणीतरी UKवरून एक संग्राम पाटील येतोय, आम्हाला त्याचं ऐकून घ्यायचं कारण तो बाबासाहेबांवर बोलतो, म्हणून मला हिंदीतून त्यांनी बोलायला सांगितलं की इथे मजूर कामगार आहेत, त्यांना फारसं इंग्लिश समजणार नाही, मराठी पण समजणार नाही, म्हणून तू हिंदीतनं बोल. म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून घेणे आणि त्यांना हजेरी लावणे. तुम्ही बघा, सगळ्यात जास्त साहित्य जर कुठल्या प्रोग्राम्समध्ये, सण उत्सवांमध्ये विकलं जात असेल तर ते दीक्षाभूमी, चैत्यभूमी, कोरेगाव भीमाचं आपला जे स्मारक आहे अशा ठिकाणी, विजयस्तंभाचं, अशा ठिकाणी लाखो करोडो रुपयाचे पुस्तकं विकले जातात. दीक्षाभूमीवर मी प्रत्येक वेळी गेलो की मोठ्या पुस्तकांचा गठ्ठा तिथून विकत घेतो. नागपूरला गेलो की तिथल्या पुस्तकाचे जे संग्रह असतात, शॉप्स आहेत, तिथून पुस्तकं विकत घेतो. कुठेही गेले, खेड्यापाड्यातले लोक असो, ज्याला थोडंफार वाचता येतो तो पुस्तकं विकत घेतो. अशी ज्ञानाची प्रचंड आवड ही जशी बाबासाहेब आंबेडकरांना आवड होती की खायला नव्हतं, ब्रेड खायचे फक्त आणि रात्रभर त्या लायब्ररीमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या अभ्यास करत बसायचे. तर ही बाबासाहेबांकडनं जी प्रेरणा मिळालेली आहे बौद्धांना, ही त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे आज देखील आणि ती वाढतच चाललेली आहे. ज्ञानासाठी ही मंडळी काहीही करते, कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम आयोजित करते, कुठेही हजेऱ्या लावतात, कोणालाही बोलवतात, मानपान देतात, त्यांना बोलून आणतात आणि त्यांच्याकडून कार्यक्रम करून घेतात. आठवा मुद्दा की अन्यायाच्या विरोधात उभा राहणारा हा समाज आहे. आणि याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रेरणा आहे की 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगणारा समाज हवा आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो, ही पक्की भावना बौद्धांना कळलेली आहे. आंबेडकर जे जे मी तर ह्या बौद्धांना कळले म्हणण्यापेक्षा ज्यांना बाबासाहेब कळला आहे, माझ्यासारख्यांना सुद्धा, आम्हाला सगळ्यांना हे कळलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना ज्यांना ज्यांना बाबासाहेब कळतात. त्यामुळे दलित, आदिवासी, भटके, विमुक्त, महिला यांच्यावर कुठेही अन्याय होत असेल, मी आधी देखील म्हटलो एका मुद्द्यामध्ये, तर हे लोक रस्त्यावर उतरतात. यांचं तिथे काही घेणं नसतं बौद्ध म्हणून, तरीसुद्धा हे लोक रस्त्यावर उतरतात. सगळ्यात आधी आवाज देणारा समाज हा असतो, बौद्ध समाज. पुढचा नववा मुद्दा, का प्रगती झाली?
त्याचा त्यांनी म्हणणं आहे की ब्राह्मणी मार्ग सोडला आणि बुद्धाच्या मार्गावर ते चालायला गेले. विषमतेचा जो धर्म आहे हिंदू धर्म, ज्याला नंतर नाव आलं आहे हिंदू धर्म, हे अलीकडचं हे मुस्लिम शासकांनी दिलेलं नाव आहे, हा ब्राह्मण धर्मच आहे. या ब्राह्मण धर्माचा त्यांनी त्याग केला आणि बाबासाहेबांच्या सूचनेनुसार त्यांनी बुद्धाच्या मार्गावर गेले. अन्याय, अत्याचार, विषमता, गुलामी, वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, स्त्रीदास्य ह्या सगळ्या नकारात्मक सामाजिक धार्मिक प्रथांमधून बाहेर आल्यामुळे स्वर्ग, नरक, देव, देवी, चमत्कार, पाखंड, पुनर्जन्म या सगळ्यातून बाहेर आले आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, प्रज्ञाशील, करुणा, पंचशील, अष्टांगिक मार्ग, 10 पारमिता असा भगवान बुद्धाचा दिलेला मार्ग जो बाबासाहेबांनी दिला याच्यावर ते चालायला लागले. त्यामुळे ते विवेकवादी झाले आणि त्यांची प्रगती झाली. आणि 10वा मुद्दा, यांची प्रगती का झाली तर आरक्षण. आता आरक्षण या पोस्टमध्ये ते म्हणतात 4 प्रकारचे आरक्षण आहेत, शिक्षणातलं, नोकरीतलं, पदोन्नतीतलं आणि राजकीय आरक्षण. यातलं राजकीय आरक्षण हे फक्त 10 वर्षासाठी बाबासाहेबांनी तरतूद केली होती, परंतु ते वेगवेगळ्या सरकारांनी, आता देखील मोदी सरकारने 10 वर्ष परत वाढवून दिलेलं आहे, तर ते त्यांनी ते केलेलं आहे. उलट राजकीय आरक्षणामुळे बौद्धांचं नुकसान होतं आहे, कारण राजकीय आरक्षणामुळे वेगवेगळ्या पक्षांमधून SC STमधून हे गुलाम लोक या भाजप, काँग्रेस वगैरे सारख्या पक्षांमधून उभ्या राहतात आणि ते पक्षाच्या दावणीला बांधले जातात, ते समाजाला विसरून जातात. त्यामुळे राजकीय आरक्षण हे बंद करा हे बाबासाहेबांनी हयात असतानाच सांगितलं होतं. त्यांच्या लक्षात आलं होतं की हे पक्षाच्या दावणीला बांधले जात आहेत, आपण जरी आरक्षणाची तरतूद केली आहे तरी हे लोक समाजाचे नाहीत तर पक्षाचे बांधील आहेत, म्हणून हे बंद करा हे बाबासाहेब हयातीत असताना बाबासाहेबांनी मागणी केली होती. विधानसभा, लोकसभा यातले जे लोक आहेत हे सगळे BJPचे किंवा ज्या ज्या पक्षामधले ते आहेत, काँग्रेसचे, हे त्यांचे नोकर होतात, हे समाजासाठी भांडत नाहीत. आताच बघा तुम्ही किती संविधानाची पायमल्ली चाललेली आहे, संविधानाशी छेडछाड केली जाते आहे, उघड उघड लोकतांत्रिक व्यवस्थांशी छेडछाड केली जाते, परंतु एकही SC ST आमदार किंवा खासदार याच्या विरोधामध्ये आवाज उठवत नाही. म्हणजे हे गुलाम झाले सत्तेचे. त्यामुळे शिक्षण, नोकऱ्यातला या आणि पदोन्नतीतल्या या आरक्षणाचा बौद्धांना फायदा झालाच आहे, नक्कीच झाला आहे आणि त्यांनी त्याचा पुरेपूर उपयोग केला. परंतु केवळ आरक्षणामुळे हा समाज प्रगत झाला, पुढे गेला असं म्हणता नाही येणार. आरक्षण हा एक फॅक्टर आहे आणि इतर जे मी 10 वर्णन केलेत या पोस्टप्रमाणे, तर ह्या फॅक्टर्सचा याच्यात सगळ्यात मोठं म्हणजे जागृत झालेत, शिकले, संघटित झाले आणि त्यांनी संघर्ष केला आणि म्हणून हा समाज पुढे गेलेला आहे. आणि इथे थांबत नाही मित्रांनो, कारण बौद्धांमधले सगळेच्या सगळे काय असे जागृत झालेले नाही आहेत. बरंचसं मागासले पण आहे. बरेचसे लोक अजूनही अंधश्रद्धे, कर्मकांडात आणि अशिक्षण, व्यसनं याच्यामध्ये आहेत. मानसिक गुलामगिरी आहे, स्वाभिमान नाही. यांनी देखील जर बाबासाहेबांचा हा मार्ग, भगवान बुद्धाचा हा मार्ग व्यवस्थित फॉलो करायला सुरुवात केली तर हा समाज कोणाचंच ऐकणार नाही. शिक्षण हे जे बाबासाहेब म्हणतात की हे वाघिणीचं दूध आहे, जो कोण पितो तो दरकाळी फोडतो. तर हे बाबासाहेबांनी दिलेला हा मूलमंत्र तर सगळ्यांनी तंतोतंत पाळला तर बौद्धांचीच नाही, इतरही जे आहेत SC, ST, OBC, क्षत्रिय वगैरे सगळे जे समाज आहेत की जे मागे डावलले गेले या वर्णव्यवस्थेमध्ये, जातीव्यवस्थेमध्ये, या सगळ्यांची प्रगती होऊ शकते. I hope ह्या पोस्टच्या वाचनातून आणि एक्सप्लेनेशनमधून काहीतरी लोकांना मोटिवेशन मिळावं. ही पोस्ट, ह्या व्हिडिओ शेअर करा, इतरांना देखील कळू द्या की हे काय मुद्दे आहेत. भेटूयात एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सिद्धार्थ शिनगारे, छत्रपती शिवाजीनगर यांचे आभार मानतो आणि त्यांच्या परमिशनशिवाय मी ही पोस्ट वाचून दाखवली त्याबद्दल माफी मागतो. पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम मित्रमैत्रिणींनो.